एका रिक्षा चालकाला व्हॉट्सअप स्टेटस ठेवणं महागात पडले. त्याच्या स्टेटसमुळे काही जणांचा मोर्चा पोलीस चौकीवरती गेला. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याला अटक केली आणि त्याचा मोबाईल तपासला, तेव्हा भयानक सत्य समोर आलं. लोकांचं जेवढं वय नसतं ना तेवढ्या माझ्या गर्लफ्रेंड्स राहिल्यात असा त्याचा डीपी होता. या पठ्ठ्याच्या 1-2 नाही तर 23 गर्लफ्रेंड राहिल्यात आणि त्याचं नेक्स्ट टार्गेट होतं 50 मुलींचं. ऐकून अंगावर काटा आला ना? एकंदरीतच प्रकरण काय आहे पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. प्रेमाचं सोंग घेऊन तरुणींना जाळ्यात ओढणाऱ्या एका धक्कादायक प्रकरणाचा उलगडा झाला. मथुरामधील कोतवाली परिसरात राहणाऱ्या इम्रान या ऑटो रिक्षा चालकाला पोलिसांनी अटक केली आणि त्याच्या मोबाईलमध्ये 23 मुलींचे अश्लील फोटोज, व्हिडिओ सापडले. धक्कादायक गोष्ट म्हणजे आरोपीनं 2 वर्षात 23 मुलींशी जवळीक साधली. एवढंच नाही तर त्याचं पुढचं टार्गेट तब्बल 50 मुलींना आपल्या जाळ्यामध्ये अडकवण्याचं होतं. इम्रान हा मुस्लिम तरुण हिंदू नावाच्या मुलीशी जवळीक करायचा. प्रेमाच्या भूलथापांमध्ये फसवून तो त्यांच्याशी अश्लील व्हिडिओ तयार करायचा आणि नंतर त्यांचा वापर करून ब्लॅकमेलिंग करायचा. याच व्हिडिओ आणि फोटोंचा वापर तो सोशल मीडियावरती पोस्ट करायचा आणि अशा प्रकारे अनेक मुली आणि विवाहित महिला त्याच्या जाळ्यामध्ये अडकल्या होत्या. आता हा इम्रान अडकला कसा? तर ईदच्या दिवशी इम्राननं हिंदू समाजाविरोधात भडकाऊ पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल केली, ज्यामुळे खळबळ उडाली. त्याने या व्हिडिओमध्ये हिंदूंना घराबाहेर पडू नका असा मेसेज टाकला होता. या प्रकरणाची माहिती हिंदू संघटनांपर्यंत पोहोचताच त्यांनी भरतपूर गेट पोलीस चौकीत जोरदार आक्रोश केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत इम्रानला अटक केली आणि चौकशी करायला सुरुवात केली. इम्रानचा मोबाईल तपासला त्यावेळी पोलिसांना अनेक मुलींचे आणि विवाहित महिलांचे आक्षेपार्ह फोटोज आणि व्हिडिओ सापडले. त्याच्या व्हॉट्सअप डीपीवरती काही लोकांचं वय इतकं नसतं जितक्या जुन्या माझ्या गर्लफ्रेंड्स आहेत असं लिहिल्याचं आढळलं. एका पोस्टमध्ये त्याने माझ्या 23 गर्लफ्रेंड्स आहेत आणि फक्त 2 वर्षात 50 जणांचं टार्गेट आहे असंही म्हटलं होतं. पोलिसांनी आता इम्रानचा मोबाईल सायबर मुख्यालयाकडे पाठवला असून त्याच्या सर्व सोशल मीडिया अकाउंटचा मागोवा घेतला जातोय. फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अशा विविध प्लॅटफॉर्मवरील त्याचे अकाउंट्स तपासले जात आहेत. कोणकोणत्या महिलांशी त्यानं संपर्क केला होता याची माहिती मिळवण्याचं काम सुरू आहे. संबंधित कंपन्यांना URL ID मागवण्याची अधिकृत मेल पाठवण्यात आलाय. दरम्यान पोलीस आता इम्रानच्या मोबाईलवरून ओळख पटलेल्या महिलांशी संपर्क साधून त्यांना तक्रार दाखल करण्यास प्रवृत्त करतात. काही जणांनी समुपदेशनाद्वारे मदत केली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार पीडित महिलेकडून लेखी तक्रार घेतल्यास आरोपी विरुद्ध मजबूत खटला उभा करणार. एवढंच नाही, आरोपी इम्रान विरोधात इतके मजबूत पुरावे गोळा केले जातील की तो पुन्हा तुरुंगाबाहेर येताच कामा नये. त्याने अनेक निष्पाप महिलांचं जीवन उद्ध्वस्त केले. यापुढे असे गुन्हे घडू नयेत यासाठी कठोर कारवाई केली जाणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.